हिंगोलीकरांना उन्हाच्या झळा बसतायत. हिंगोलीकरांना मोठ्या प्रमाणात उन्हाचा त्रास जाणवतोय. यावेळेस हिंगोलीमधल्या अनेक पाणवठ्यांवर तळ गाठलेला आहे. चारा पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. हिंगोलीमधून महत्त्वाची बातमी, हिंगोलीमध्ये तापमान वाढलं, जलसाठ्यांनी गाठलाय तळ. चारा पाण्याचा प्रश्न हिंगोलीमध्ये निर्माण झालेला आहे.
वसमत शहरामध्ये चाऱ्याची विक्री जोरदार होत आहे. आवक फार कमी येत आहे, तरी चाऱ्याला मागणी आहे. 14 रुपये 13 रुपये विक्रीचा चालू आहे. पाणीची जरा व्यवस्था कमी आहे, मात्र तरी बी शेतकरी बांधव चारा आम्ही शेतामध्ये जातो, फड घेतो, लेबर लावतो, चारा कापून गाडीमध्ये आणतो.
सुरेश बाबुराव लाशिंकर, राहणार वसमत, जिल्हा हिंगोली. बस तारीख त्यांचा आहे. माल आम्ही जसं आणले, जशी आवक आली तशी घेतो, जसं आलं तसे विक्री करतो.
केवढ्याला पेंडी आहे?
12 घेतो, 13 विकतो.
काय परिसरातील शेतकऱ्याची कशी मागणी?
हा मागणी काय, आता पाणी नाही, त्यांच्याही खराबही आहे. बोरला पाणी आटलेलं आहे, विहिरीचं पाणी आटलेलं आहे, चाऱ्याची परेशानी व्हायली.
हिंगोलीमध्ये दुष्काळ असल्यामुळे चारा पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे ज्यांच्याकडे जनावरं आहेत त्यांना जनावरं विकण्याचीही वेळ आलेली आहे. हिंगोलीमध्ये ही भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे. हिंगोलीमध्ये दुष्काळाचं सावट बघायला मिळतंय. शेतकऱ्यांवर जनावरं विकण्याची वेळ आली आहे. चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनलेला आहे आणि त्यामुळे अगदी कवडीमोल दरामध्ये त्यांना जनावरं विकावी लागतायत.
आठवडी बाजारामध्ये बैल विकायला आणले आहेत. फारस या 2-4 महिन्यामध्ये फारस ऊन तपत आहे. हा शेवटचा महिना आहे. आम्हाला हिरवा चारा नसल्यामुळे आता आम्ही बैल इकडे आणले आहेत बाजारामध्ये. आता पुढे पाऊस पडेल ना पडेल, लांबल हा काय सांगता येत नाही, म्हणून आम्ही हा बैल इकडे आणले आहेत. काही भाव विकू आता बैल आता आम्ही इकडे आणले आहेत.
बैलाला चारा वगैरे काही नाही, हिरवा गिरवा वाळला चारा आहे. ऊन तापले भरपूर, त्याच्यामुळे आम्ही बैल विकायला आणली. चारा नाही ना बैलाला, पुन्हा पाणी नाही, मग सांभाळायचे कसे बैल, त्याच्यामुळे आणलीत आम्ही.
मराठवाड्यामध्ये उन्हाची तीव्रता पाहता मागील 2 महिन्यापासून 42-43 डिग्री सेल्सिअस ऊन तापलेलं आहे आणि त्याच उन्हाचा फटका जे आहे ते परिसरातील बोर असेल, विहिरी असेल याचं बाष्पीभवन होऊन पाण्यानं तळ गाठलेला आहे, विहिरीनं तळ गाठलेला आहे. याच परिस्थितीमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या देखील जनावरांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही आणि जनावरांना चारा देखील हिरवा मिळत नाही. मी उभा आहे वसमत शहरातील आठवडी बाजार, मंगळवार जो बाजार आहे त्या बाजारामध्ये. याच वसमत तालुक्यातील अनेक शेतकरी जे आहेत ते यांनी आपले गुरेढोरे जे आहेत ते या ठिकाणी विकण्यासाठी आणलेले आहेत. कारण आता पुढच्याच महिन्यामध्ये शेतीची मशागतीची कामं देखील मोठ्या प्रमाणात आता सुरुवात होत असतात, परंतु हिरवा चारा जे आहे ते आता मिळत नसल्याने या ठिकाणी शेतकरी आता या ठिकाणी हतबल झाल्याचे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. परंतु याच मंगळवार बाजारामध्ये आता शेतकऱ्यांच्या बैलांची बेभाव देखील या ठिकाणी विक्री होत असताना काही संबंधित शेतकऱ्यांनी देखील सांगितलेले आहे. प्रत्येक विहिरीला बोरला पाणी मिळत नसल्याने आणि याच जनावरांना पाणी पिण्यासाठी देखील मिळत नाही, म्हणून हिरवा चारा देखील उपलब्ध होत नाहीये आणि या चाऱ्याची मागणी देखील मोठ्या प्रमाणात होत आहे. पण अशा परिस्थितीमध्ये शेतकरी राजा आता हातबल झालेला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, वसमत, हिंगोली.